पुंडलिका वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवन सूत हनुमान महाराज की जय, सद्गुरु चंद्रशेखर बाबा की जय, गोपाळ बाबा महाराज की जय.
Hello hello. Shri गणेशाय नमः. रणी दंडोनी रावणासी सावध करावे सुमित्रासी, रामाला ती स्नेहेसी जीवी जीवासी जीवन.
ईशवंदन या ग्रंथकर्ते एकनाथ महाराज ऐकणाऱ्या श्रोते रामभक्तांना परिहार देऊ लागलेले आहे. गोड अशी रामकथा चालू आहे. श्रोते मंडळींनी सावधान चित्तानं सविस्तर असणारं चिंतनीय शब्दातून असणारं श्रवण इंद्रियाच्या ठिकाणी श्रवण करा. रामचंद्र प्रभूला अत्यंतिक असं दुःख झालेलं आहे. बंधू असणारा लक्ष्मण हा मूर्छित पडलेला आहे. रणांगणाच्या ठिकाणी त्या राजा रावणाबद्दल असणारा आणखी त्या ठिकाणी एवढा असणारा सकोप असणारा अंतःकरणाच्या ठिकाणी निर्माण झाला आणि त्या रावणाला असणार आणखीन मारणार अशी प्रतिज्ञा केली, पण ती प्रतिज्ञा यशस्वी न करण्याच्या अगोदर पाठ दाखवून रावण पळून गेला. परत येऊन लक्ष्मणाकडे बंधूकडे येऊन रामचंद्र प्रभू काय करतात ते आपल्याला ऐकायचं आहे.
राम जगाचे जीवन, राम जीवाचे चिदन, सखा आत्मरामापन, राम परिपूर्ण परब्रह्म.
प्रभो रामचंद्र असणाऱ्या जगाचे जीवन जीवन नाम पाणी, प्रभू रामचंद्र प्रभू असणारा सर्व विश्वास असणारा आणखी अखिल कोट ब्रह्मांडाचे नायक आहे. नायक आहेत, मालक आहेत, चालक आहेत, सर्व काही करणार आहे. कारण सर्व जगाचं विश्व त्रिभुवनातलं सूत्र असणार प्रभूच्या हातात आहे. एवढा अधिकार प्रभू रामचंद्राचा आहे. पण मनुष्य लोकी नाट्य विटंबन करण्याचं म्हणजे तुमच्या आमच्यासारख्या असणाऱ्या मानवी जीवाला रामचंद्र प्रभूंनी बंधुप्रेम काय आहे आणि त्याचा अधिकार कसा असतो ते दाखवण्यासाठी मनुष्य लोकी नाट्य असणार आणखी सुरू केलेलं आहे. महाराज,
तोची राम स्वये आपण वाचवावया लक्ष्मण, कृपाळू संतुष्टला संपूर्ण, त्यासे कल्पांती मरण आसेना.
ज्या प्रभूने असणारी संकल्पना केलेली आहे लक्ष्मण बंधूला वाचवण्यासाठी, जी संकल्पना केलेली आहे त्याला असणार कल्पांत असणारे जरी झाला तरी मरण येणार नाही. कारण प्रभूची इच्छा आहे महाराज, देवतारी त्याला कोण मारी आपण सहज म्हणतो. महाराज, त्या ब्रह्मांड नायक असणाऱ्या भगवंत रामचंद्र प्रभूने जर इच्छा केली तर त्या ठिकाणी मरणाला असणारा त्या ठिकाणी येणार नाही. काळ असणार आणखी त्यांच्या पुढे असणार आणखी त्यांच्या अधिकाराने चालतो, एवढा अधिकार प्रभूचा आहे.
राम निज ज्ञाने अति समर्थ, तोही वानराचे विचारात अनुसरला स्वयवरत अनुचरित लक्ष्मणे.
प्रभू रामचंद्राचा एवढा असणारा अधिकार आहे, एवढा असणारा आणखी त्या ठिकाणी जगाचा जीवन विश्वाचा मालक असणारा तो ब्रह्मांड नायक, पण त्या ठिकाणी तोही वानरांचे विचारात म्हणजे त्या ठिकाणी भक्तांचा असणार आणखी त्या ठिकाणी अधिकार असणारा काय आहे, भक्ताच्या अधीन राहणारा तो भगवंत प्रभू रामचंद्र वानराच्या आज्ञेतली असणारी आज्ञेची अवज्ञा करत नाही, कारण त्या ठिकाणी असणारा देव आणि भक्त तुझा नाही विचार, त्या विचारात असणार आणखी त्या ठिकाणी रामचंद्र प्रभूने अवलोकन केलेलं आहे.
भूत भविष्य वर्तमान सर्व ही जाणे रघुनंदन, तरी मनुष्य नाट्य विटंबन स्वयापण दाबित.
पुढे काय होणार आहे, पाठीमागे काय झालंय, चालू काय, तिन्ही काळाचं ज्ञान ज्या प्रभू रामचंद्राला आहे, एवढा अधिकार असणारा रामचंद्र प्रभूचा असून सुद्धा मनुष्याला असणारे मानवी जीवात या सगुण अवतारामध्ये असणारा प्रभू रामचंद्रानं आणखी त्या ठिकाणी नाट्य विटंबन म्हणजे कसं, त्या ठिकाणी माझ्या बंधूचं कसं होईल, माझ्या भावाबद्दल असणारा किती कळकळ असावा, नव्हे त्या बंधूचं प्रेम दाखवण्यासाठी आणि त्या ठिकाणी असणारा लटकत असणारा आणि लौकिकातलं असणारा अवलोकन केलं असं नाथ बाबा म्हणतात. मी नाही.
विकळ देखोनी लक्ष्मणा जाणोनी भविष्याचे चिन्ह, व्रता करी विलपन तोही लक्षण अवधारा.
त्या ठिकाणी असणारा नकलीत नाटकीत असं असणार आणखी त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रानं मनुष्य तुम्हाला आम्हाला असणार आणखी तो कळवळा अंतकरणामध्ये असणारा रामचंद्र प्रभूच्या किती आहे आणि तो आहेच आहे, परंतु त्या ठिकाणी तुम्हाला दाखवण्यासाठी आणि त्या ठिकाणी काय असणार आणखी दुःख व्यक्त करतात ते पुढच्या वेळेत आहे.
सुमित्रा देखोनी रुधिरोक्षित, धरुणी सुसेनाचा हात, बंधू स्नेहे कळवळीत, काय बोलत श्रीराम.
त्या ठिकाणी सुषेण वैद्याचा हात धरलेला आहे, कळवळा अंतकरणामध्ये दाखवलेला आहे. सुषेणाला म्हणू लागलेला आहे, सुषेणा ए बंधू राजाला असणार माझ्या काय झालं, माझ्या बंधूला वाचवण्यासाठी मी काय करावं, बंधू राजा ए सुषेणा याच्याबद्दल मला उपाय सांग, माझ्या असणाऱ्या लक्ष्मणाला जीवदान देण्यासाठी मी काय करावं, कोणत्या प्रयत्नाची पराकाष्ठा करावी, याचं चिंतन असणार आणखी त्या ठिकाणी अंतकरणात असणारा दाखवू लागलेले आहेत.
वाचक पुकारा, पुढील वाचक, पुढील वाचक पुकारा.
सुषेण वैद्याला बोलू लागलेले आहेत. वाचक बोलवत.
प्राण परिस अधिक जाण, सखा बंधू लक्ष्मण मज एकले सांडून स्वयप्रमाण मांडिले.
माझा सखा जीवाचा जीवलग असणारा बंधू राजा लक्ष्मणा, मला सोडून तू कुठे चाललास रे बाबा लक्ष्मणा? मला असणार आणखी त्या ठिकाणी एवढ्या दुःखाच्या थरुळ्यात, एवढ्या संकटामध्ये टाकून आपण दोघं जण भाऊ असणारे एकमेकाच्या आश्रयाला वनात आलो आणि मला टाकून तू चाललास का लक्ष्मणा, असं म्हणून विलाप दुःख अंतःकरण असणार आणखी त्या ठिकाणी भरून आरंभळून टावा पडून असणारा सुषेणाच्या पुढं धाय मोकललेले प्रभू रामचंद्र.
सखे बंधू दोघे जण येर येराचा आश्रय धरून वना निघालो आपण पितृवचन पाळावया.
ए बंधू राजा लक्ष्मणा, आपण सख्या बंधू आहेत, जीवाचे जीवलग आहेत, वडिलांच्या आज्ञाप्रमाणे म्हणून वनाला आपण एकमेकाला आश्रय देण्यासाठी आलो, एकमेकाचं काम करण्यासाठी आलेलो आहेत, एकमेकाला असणार आणखी जीवाला जीव देण्यासाठी, संकटाला एकमेकावरती असणारे मात करण्यासाठी आलो आणि मला टाकून चालला रे लक्ष्मण बंधू राजा, मी आता काय करू रे लक्ष्मणा, असं असणारा बोलू लागलेले आहेत.
वाचक केशरबाई घुले, वाचक केशरबाई घुले परळी. चला. आणि सूचक लता माने, सूचक लता माने.